Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पुसद डीजे बंदीसाठी मातंग समाजाचे निवेदन. मातंग समाजाचा पारंपरिक व्यवसाय हा बँड वाजविण्याचा असून यावर समाजाची उपजीविका अवलंबून आहे. मात्र डीजेमुळे या व्यवसायावर उपासमारीची वेळ आली आहे. सोबतच डीजेमुळे आजारी रुग्ण, लहान मुले व नागरिकांना त्रास होत असून ध्वनी प्रदूषणही वाढत आहे. या पार्श्वभूमीवर लहुजी शक्ती सेना पुसद तालुका कार्यकारिणी व महाराष्ट्र मातंग युवा विकास संघटना यांच्या वतीने डीजे मुक्त महाराष्ट्र या मागणीसाठी दिनांक 3 सप्टेंबर रोजी पुसद येथील SDO कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनावेळी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष शशांक भाऊ खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष भरत भाऊ खंदारे, शहर अध्यक्ष गजानन वंजारे, मातंग युवा विकास संघटनेचे प्रदेश अध्यक्ष माणिकराव तायडे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र खंदारे तसेच असंख्य लहू सैनिक आणि बँड पथक प्रभारी उपस्थित होते. संघटनांनी डीजेवर संपूर्ण बंदी घालून मातंग समाजाचा पारंपरिक व्यवसाय आणि उपजीविकेचे रक्षण व्हावे अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. संघर्ष केवळ मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम खंदारे, महागाव, यवतमाळ.
केला मातंग समाज हा बहुतांश बँड या व्यवसायावर अवलंबून असून बँड व्यवसायाचं आज रोजी बँड व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर सुरू आहे. त्याचं कारण की राज्यामध्ये डीजेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि डीजे मुक्त झाला पाहिजे. डीजेमुळं प्रदूषण वाढत आहे, डीजेमुळं आजारी माणसाला त्रास होतो, डीजेमुळं लहान मुलांना सुद्धा त्रास होत आहे, डीजेमुळं अनेकांचे बळी गेलेले आहेत. म्हणून डीजे बंद झाला पाहिजे आणि बँड व्यवसायाला पूर्णतः स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. कारण महाराष्ट्रामधला जो मातंग समाज आहे हा बँड व्यवसायावरच अवलंबून आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की डीजे बंद झाला पाहिजे, डीजे मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. आणि विशेष म्हणजे या संबंधित मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेनं या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. महाराष्ट्र मातंग युवा विकास संघटनेच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण असाच लढा यापुढे चालू ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्र डीजे मुक्त झाला पाहिजे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.